रमाई आवास आणि घरकुल योजनेतील काही लाभार्थ्यांची घरं कर्जवसुलीसाठी सील केली जात आहेत. या धोरणाविरोधात महाराष्ट्र लोकाधिकार समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात ठाण मांडून कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या वतीनं Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शनं करण्यात आली. रमाई आणि घरकुल आवास योजनेच्या काही लाभार्थ्यांनी घराच्या देखभाल दुरुस्तीसाठी आणि अन्य कारणांसाठी मायक्रो फायनान्ससह काही वित्तीय संस्थांची कर्ज घेतली होती. या कर्जाच्या थकबाकीपोटी संबंधित वित्तीय संस्थेकडून घरकुलांची जप्ती केली जाते. या कारवाईविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. एकही लाभार्थी बेघर होऊ नये यासाठी प्रशासनानं पुढाकार घ्यावा, संबंधितांची कर्ज माफ करावीत, जबरदस्तीनं कर्जवसुलीची प्रक्रिया राबवणाऱ्या वित्तीय संस्थांवर कारवाई करावी अशा मागण्या करण्यात आल्यात. आंदोलनात योगेश वाघमारे, नंदकुमार लोखंडे, ओंकार फासके यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.